मतदान हे संविधानाने नागरिकांना दिलेला हक्क असून तो प्रत्येकाने कर्तव्य म्हणून पार पाडलाच पाहिजे, असे आवाहन करत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी बेलापूर विधानसभा क्षेत्रातील बेलापूर गाव येथील मतदान केंद्रावर जाऊन सर्वप्रथम मतदानाचा हक्क बजावला आहे.
निवडणुका लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे. मतदान हे संविधानानं प्रत्येकाला दिलेलं अधिकार आहे. मतदान हे अधिकार असताना मतदान करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. आपण केलेलं मतदान हे देशाच्या प्रगतीची, विकासाची दिशा ठरवतं. संपूर्ण देशाच्या प्रगतीकरता, विकासाकरता, सुरक्षिततेकरता तिसऱ्यांदा माननीय मोदीजी पंतप्रधान होणं हे गरजेचं आहे आणि त्याकरता ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्री नरेशजी म्हस्के हे प्रचंड मतानं यशस्वी विजयी होते.
ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Belapur गाव, नवी मुंबई.